नमस्कार. इरावती आणि माहीचा प्लॅन सीमाने चांगलाच उधळून लावलेला असतो. सीमा आणि अक्षयचा मास्टर प्लॅन आधीच ठरल्यामुळे इरावती आणि माही चांगल्याच तोंडघशी पडलेल्या असतात. माहीने सीमाला खोलीमध्ये कोंडून ठेवलेलं असतं, पण सीमाने मात्र माहीला चांगलीच धूळ चारलेली असते आणि ती बरोबर अगदी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते. सीमा हॉस्पिटलमध्ये पोचताच तिने अक्षयला फोन केलेला असतो आणि त्याला तिथे यायला सांगितलेलं असतं. त्यावेळेला अक्षय सीमाजवळ येतो. तेवढ्यात तिथे माहीसुद्धा आलेली असते. सीमा लगेच माहीचा हात धरते आणि सणसणीत थोबाडीत फोडते. तेव्हा मात्र माही सीमाकडे बघतच बसते. माही सीमाला बोलते, तुम्ही इथे कशा? त्यावेळेला अक्षय बोलतो, तुला काय वाटलं, खेळी काय फक्त तुलाच खेळता येतात का? अगं बावळट मुली, तुला अक्कल तरी आहे का? तू काय करतेस ती? तुझ्या प्रेमासाठी तू रमाला तिच्या बाळापासून लांब करतेस. आणि खरं सांगायचं तर कसलं प्रेम, माझं तर तुझ्यावरती प्रेमच नाही आहे. मला तर तू अजिबात आवडत नाहीस. खरं सांगायचं तर माझं फक्त आणि फक्त माझ्या बायकोवरती म्हणजेच माझ्या रमावरती प्रेम आहे. माही, स्वतःच्या मनाला विचार, मी कधीतरी कधीतरी तुझ्याजवळ प्रेम व्यक्त केलंय का? तू रमा म्हणून माझ्याशी राहिलीस म्हणून कदाचित मी तुझ्याशी काहीतरी असं बोललो असेल, कदाचित तुला तसं वाटलं असेल की मी तुझ्या प्रेमात पडलोय, पण तू जर का मला सांगितलं असतंस ना माही की तू माही आहेस, तर तुझं थोबाडसुद्धा मी बघितलं नसतं. तुला तेव्हाच्या तेव्हा मी घराबाहेर काढलं असतं. हे ऐकून माही बोलते, पण का तुम्ही असं का बोलताय? अक्षय, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तुझ्या प्रेमाचा तिरस्कार नाही करत किंवा मी तुला म्हणत सुद्धा नाही की तू माझ्यावरतीच प्रेम का केलंस. तुला प्रेम कोणावरती करायचं आणि कोणावरती नाही याचा अधिकार आहे. खरं सांगायचं तर तू चुकलीस माही. तू आमचा संसार मोडण्याचा प्रयत्न केलास आणि तुझं प्रेम हिसकावण्याचा प्रयत्न केलास, पण तसं होणार नाही ना. रमा आणि माझं नातं खूपच घट्ट आहे माई, त्या नात्याला तू असं तोडू शकत नाहीस. त्यावेळेला लगेच माही बोलते, पण का? माझं तुमच्यावरती प्रेम असलं तरीसुद्धा काय आहे ज्या त्या रमात जे माझ्यात नाही? त्यावेळेला सीमा बोलते, बरं झालं हा प्रश्न विचारलास. माझी रमा कशी आहे तुला माहिती तरी आहे का? या घराला जोडून ठेवणारी आहे. माही, तू स्वतःच्या स्वार्थासाठी त्या इरावतीशी हातमिळवणी केलीस आणि तू आम्हाला सगळ्यांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास. तुला फक्त अक्षय पाहिजे होता, पण रमाचं तसं नसतं. रमाला संपूर्ण कुटुंब हवं असतं. हाच फरक आहे तुझ्यात आणि तिच्यात. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, माझ्या रमाच्या नखाची सरसुद्धा तुला येणार नाही.
माही सॉरी, पण या वेळेला मात्र मी तुला माफ करत नाही म्हणजे नाही. तेवढ्या तिथे इरावती आलेली असते आणि इरावती आल्यानंतर मात्र अक्षय बोलतो, बरं झालं तू सुद्धा आलीस ते, तू माझ्या आईला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलास. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, काही काय बोलतोस अक्षय तू, उगाच काही आरोप करू नकोस, मी असं काहीच केलेलं नाही. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय आता वाढवायचा सुद्धा नाही. तुम्हाला दोघींना तर मी पोलिसांच्या ताब्यात दिलेलंच आहे, पण तुमचं थोबाड घ्या आणि इथनं चालतं पडा. आणि हो माही, तुला माहिती तरी आहे का तू इथे माझ्या मुलीला घेऊन जायला आली होतीस? तेव्हा मात्र माही बोलते, म्हणजे रमाला मुलगी झाली? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो. त्यावेळेला मात्र माही बोलते, आपण दोघांनी संसार करूया आणि सुखात राहूया ना. तेव्हा मात्र अक्षयचं हे बोलणं ऐकताच अक्षय मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत? माझं तुझ्यावरती प्रेम नाही किती वेळा सांगायचं? त्यावेळेला सीमा माहीजवळ जाते आणि माहीला बोलते, माही खरंच तू खूप चांगली मुलगी होतीस, मला तुझा खरंच खूप आधार होता. माही, मला तुझं वागणं खूप आवडायचं, असं वाटायचं की खरंच खरंच तू खूप चांगली आहेस, पण नाही माही, तू एक नंबरची खोटारडी आहेस, तुझ्यासारखी बावळट मुलगी मी कुठेच पाहिली नाही. त्यावेळेला माही खूपच चिडलेली असते. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. क्यूट आंटी, मी चांगली आहे असं वाटतं ना तुला, मग तरीसुद्धा तुम्ही असं का वागताय? तुम्हाला मी सून म्हणून चालली नसती का? त्यावेळेला सीमा बोलते, अजिबात नाही, अगं तू चांगली आहेस असं मला मनापासून वाटत होतं, पण ज्या वेळेला तू या इरावतीजवळ हात मिळवलास आणि या इरावतीला साथ दिलीस तेव्हा मात्र तू माझ्या मनातून साप उतरलीस. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं अक्षय, पुरे झालं, काय चाललंय काय अक्षय तुझं? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, इरावती आत्या, खरं तर आत्या आहेस म्हणून अजूनसुद्धा नीट शांतपणे बोलतोय, नाहीतर तुझ्यावरती हात उचलायला सुद्धा मी मागे पुढे पाहिलं नसतं. आत्ताच्या आता इथून माझ्या डोळ्यासमोरून चालतं पडायचं आणि मला तर आता तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच माही चिडलेली असते. इकडे अक्षय मोठ्याने बोलतो, चला घेऊन जा यांना. आणि शेवटी तिथून इरावतीला आणि माहीला पोलीस घेऊन जात असतात. त्यावेळेला माही बोलत असते, अक्षय माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे म्हणून मी हे सर्व केलं, प्लीज मला तुमच्यापासून दूर करू नका, मी तुमच्यापासून दूर नाही राहू शकत. त्यावेळेला अक्षय बोलतो, चालती पड, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही.
आणि तुझ्याशी तर बोलायची इच्छाच राहिली नाही माही. तेव्हा मात्र माही गांगरते. शेवटी अक्षय आणि सीमा रमाला भेटायला गेलेले असतात. तेव्हा रमा अक्षयला म्हणते, मला माहिती होतं आईंनी तुम्हाला सर्व काही सांगितलंय. तेव्हा सीमा बोलते, हो मग माझंच चुकलं होतं ना, त्या माहीला मी घेऊन आले होते, पण रमा खरंच मला माफ कर, माझं चुकलं. रमा मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, जाऊ दे, झालं गेलं, आपण विसरूया आणि नवीन आयुष्याला सुरुवात करूया. तेव्हा अक्षय म्हणतो, हो नवीन आयुष्याला तर सुरुवात करायची, पण रमा खरंच मला खूप गिल्टी फील होतंय, मी तुला ओळखू शकलो नाही याचं मला वाईट वाटतंय. त्यावेळेला रमा बोलते, जाऊ देत ना, या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा पुढे जे आहे त्याचा विचार करूया. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू एवढ्या सहजासहजी मला माफ केलंस रमा? त्यावेळेला रमा बोलते, हो का नाही करणार, मुळात मी राग का धरून बसू, माझा तुमच्यावरती राग नाही आहे अक्षय, आणि खरं सांगायचं तर तुमच्यावरती राग असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला एक गोष्ट माहिती आहे अक्षय, तुम्ही कायम माझ्या सोबत आहात आणि कायम माझ्या सोबतच असणार आहात. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो. अक्षय रमाला बोलतो, रमा तुझा माझ्यावरचा विश्वास किती दृढ आहे, पण जरा तरी विचार करायला पाहिजे होता. मी मात्र विश्वासाच्या बाबतीत मातीच खाल्ली. तेव्हा रमा बोलते, जाऊ देत ना, आता नका नाही ताणू, आता आपण आपल्या मुलीसोबत खुश राहूया. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही आणि इरावती अक्षय आणि रमाच्या आयुष्यातून कायमच्या निघून गेल्यात का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.